नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी तुमच्या सर्वांचा लाडका यश. कसे आहात कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवश्य लिहा. आणि आजचा व्हिडिओ जो होणार आहे तो खूपच सकारात्मक असा होणार आहे आणि या व्हिडिओमुळे तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक परिणाम नक्कीच घडतील अशी मी 100% गॅरंटी देतो. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा. तर हे पहा, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर हे पहा, आज असं मी काहीतरी सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल घडून येतील. तुमच्यापासून कोणीही दूर जाणार नाही. लोक तुम्हाला स्ट्रॉंग आणि बुद्धिमान समजतील. तुम्ही स्वतःला हिंमत देऊ शकाल. तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढेल आणि जे लोक तुमच्यावर जळतात ना ते अजून जळतील आणि तुमच्यामध्ये असा काहीतरी बदल घडेल ज्याच्यामुळे जे लोक तुमच्या जवळ आहेत आणि जे लोक तुम्हाला खूप आवडतात ते तुमच्यापासून कधीही दूर जाणार नाहीत. तर अशा काही 3 टिप्स, शेवटपर्यंत व्हिडिओ अवश्य पहा आणि एक लाईक अवश्य करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर नंबर 1 म्हणजे तुमची स्माईल. मित्रांनो, आपली स्माईल ही समोरच्यावर खूप जास्त प्रभाव टाकते. मग स्माईल म्हणजे काय? स्माईल म्हणजे असं नाही की प्रत्येक वेळी तुम्ही हसत राहिलं पाहिजे. स्माईल म्हणजे चेहऱ्यावर एक प्रसन्नता असली पाहिजे. जेव्हा तुम्ही कुठे बाहेर जाताय, कुठून जाताय, कुठेतरी जाताय आणि त्यावेळी तुमचं मन प्रसन्न दिसलं पाहिजे. ते आपण म्हणतो ना, तुमचा चेहरा हसला दिसला पाहिजे, खुश दिसला पाहिजे, ज्यामुळे लोकांना आपल्याकडे बघून खूप छान वाटतं, त्यांना आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. जरी ते काही विचारत असतील, दुःखात असतील, तर ते आपल्याकडे बघून विचार करतील की अरे हा नेहमी कसा प्रसन्न राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यावर जळणारे लोक, आपल्यावर जळणारे लोक आपली स्माईल बघून आपल्यावर अजून जास्त जळतील. त्यांना असं वाटतं की अरे याला कोणत्या गोष्टीची खुशी आहे. आणि बऱ्याचशा लोकांचं असं असतं की ते आपल्याला दुःखी बघून खुश होतात. म्हणून अशा लोकांसाठी तरी आपण हसलं पाहिजे. लोकांनी आपल्याला विचारलं पाहिजे की अरे तू का खुश आहेस, तू कसं काय नेहमी खुश राहतो. आणि जर कुणाला जलस फील करून द्यायचा असेल, कुणाला जळवायचं असेल ना, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट उपाय आहे. आणि कुठेतरी स्माईल केल्यामुळे, खुश राहिल्यामुळे आपल्या मनात देखील आनंद होतो आणि खरोखर खुश राहायला शिका. तर हे पहा, ज्यावेळी आपण दुःखी असतो त्यावेळी आपल्या मनात काही ना काही विचार सुरू असतात आणि त्या विचारांमुळेच आपण अजून दुःखी होतो. अगदी त्याचप्रमाणे आपण खुश असलो तर आपल्या मनात देखील पॉझिटिव्ह विचार येत असतात आणि यामुळे आपण बऱ्याच लोकांच्या नजरेत होतो. बऱ्याच लोकांना आपल्याकडे बघून खूप छान वाटतं, त्यांना आपल्यासारखं बनावंसं वाटतं. नंबर दुसरं म्हणजे वायफळ बडबड करू नका, फालतूचं काही देखील बोलू नका.
आपण असं ऐकलं असेल की आपण आपल्या बोलण्यातून सगळ्या जगाला जिंकू शकतो. अगदी त्याचप्रमाणे आपण काहीतरी फालतू बोलून, वायफळ बडबड करून अख्ख्या जगाला आपल्यापासून दूर करू शकतो. तर हो, हे खरं आहे. बघा, बोलणारा व्यक्ती प्रत्येकालाच आवडतो, पण फालतूचं वायफट काहीतरी बडबड करणारा व्यक्ती कोणालाच आवडत नाही. अशी व्यक्ती आपल्याला देखील आवडत नाही. जो व्यक्ती उगाच तुमच्या जवळ येतोय, त्याचं काहीतरी सांगतोय, उगाच काहीही बडबड करून ज्यात काही देखील तथ्य नाही अशा एखाद्या टॉपिकवर बोलतोय आणि खूप घुमून फिरून बोलतोय, त्या लोकांचा तुम्हाला राग येतोच. अगदी तेच आपल्याला करायचं नाही. आपल्याला कोणाच्याही नजरेत बोरिंग बनायचं नाही, म्हणून वायफळ बडबड करून करणे टाळा. तेवढंच सांगा जेवढं सांगण्याची गरज आहे. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट सांगण्याची गरज नाही. आणि आपल्या बोलण्यावरून लोक आपली पारख करत असतात. आणि तुम्हाला हे माहीत असेल ना की आपण लोकांना जितकी व्हॅल्यू देतो तितकीच व्हॅल्यू लोक आपल्याला देतात. मग ठरवून घ्या, तितकंच बोलायचं जितकी गरज आहे, उगाच काही फालतू बोलायचं नाही. असा एखादा व्यक्ती असतो आपल्या आयुष्यामध्ये ज्याच्याजवळ आपण हवं तितकं वायफळ बोलू शकतो, त्याच्याजवळ तुम्ही अवश्य बोला, त्याला सगळं काही सांगा. पण बघा, प्रत्येकाजवळ काही सांगू नका, कारण लोक तुमचं दुःख बघून अजून खुश होतील. प्रत्येकजण असा नसतो की तुमचं सुख बघून सुखी होईल. तर या उलट जर तुम्ही जितकी गरज आहे तितकंच बोललात आणि महत्त्वाच्या गोष्टी बोललात तर लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात. नंबर तिसरा आणि शेवटचा म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. बघा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन, एखाद्या परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन, एखाद्या व्यक्तीला जज करण्याचा दृष्टिकोन म्हणजेच आपला ॲटिट्यूड हा कसा असला पाहिजे. तर आपल्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे, आपल्या ॲटिट्यूडमुळे लोकांवर आपला सगळ्यात जास्त प्रभाव पडतो. यामुळे आपली चांगली ओळख निर्माण होते. लोक चार चौघात आपला अपमान करत नाहीत. लोक चार चौघात आपल्याला मागून सुद्धा आपली रिस्पेक्टच करतात. आणि आपले मित्र, आपल्या आजूबाजूचे आपले नातेवाईक, आपल्या कुटुंबात देखील आपल्याला कधीच कमी समजत नाही. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे तो तुमचा सकारात्मक दृष्टिकोन, तुमच्या विचारांची पॉझिटिव्हिटी. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह राहा. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटतात, तिच्याशी बोलतात, तेव्हा पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक गोष्टी बोला, फेक आणि वरवर बोलू नका. अगदी मनातून आणि अगदी आतून बोला आणि बघा, ते व्यक्तीसुद्धा तुमच्या संग बोलायला आवडेल. जेव्हाही काही वाईट सिच्युएशन असेल किंवा कोणतीही सिच्युएशन असेल, कधीही आपल्याला कधी कधी आपल्याला राग येतो, अशा वेळी शांत राहा, त्या गोष्टीतली सकारात्मकता शोधा. कधी कधी गरजेचं असतं समजदार बनणं. प्रत्येक वेळी राग करून चालत नाही. अशा वेळी कामात येतो तो आपला सकारात्मक दृष्टिकोन आणि याच दृष्टिकोनामुळेच आपण वेगळं बनतो, लोकांच्या नजरेत चांगलं बनतो, अट्रॅक्टिव्ह बनतो. आणि मग काहीही झालं तरी थांबू नका, त्या गोष्टी करत राहा ज्या तुम्हाला करायच्या आहेत.
मग भलेही तुम्हाला अपयश येत असेल, तुमच्या मनासारखं घडत नसेल आणि काहीही झालं तरी सकारात्मक राहा, दुःखी होऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल हा विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थांवर सगळं काही सोडून द्या. फक्त तुमचे कर्म चांगले करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य प्रेस करा. तर नमस्कार.